माझ्या विनंतीला त्यांनी मान दिला आणि ते पण हजर राहिले, त्यांनी पण त्याच्यामध्ये प्रतिसाद दिला. शेवटी शासनाचं काम पण झालं पाहिजे आणि वर्किंग डेला पण कुणाच्यामध्ये व्यत्यय येता कामा नये असा दुहेरी हेतू आम्ही डोळ्यासमोर ठेवला आणि त्याच्यातनं आजचा हा कार्यक्रम आयोजित केला. त्यामुळं मी अधिकाऱ्यांना पण मनापासून धन्यवाद देतो, त्यांच्या सगळ्या टीमला पण मी मनापासून धन्यवाद देतो.
सर, आता सर हे सगळे व्हिजिट पण करते सर. आता पुढच्या सोमवारी दोन्ही ॲडिशनल कमिशनर क्षेत्रीय कार्यालयामध्ये येऊन अ, इथे आढावा घेणार आहे आणि मी पण जाणार आहे सर.
आता आमचं असंही ठरलेलं आहे, आमचे
ॲडिशनल कमिशनर दोन्ही
दोन्ही
आपले ॲडिशनल कमिशनर
ॲडिशनल कमिशनर, म्हणजे आता कमिशनर स्वतः आहेत, ॲडिशनल कमिशनर पण इथंच आहेत. ॲडिशनल कमिशनर स्वतः त्या त्या भागामध्ये जाऊन ते क्षेत्रीय कार्यालय जे आपले आहेत, वेगवेगळ्या प्रभागाची आपण क्षेत्रीय कार्यालय निर्माण केलेली आहेत, त्या क्षेत्रीय कार्यालयामध्ये जाऊन जी कामं तातडीने करण्याची गरज आहे.
क्षेत्रीय कार्यालय.
नागरिकांनो, मी अतिशय स्पष्टपणे विनम्रपणे मान्य करतो, काही काही वेळेस माझ्या सोसायटी धारकांनी सांगितलं की दादा आम्ही आठ आठ दहा दहा वर्ष प्रयत्न करतोय परंतु काही आमचे प्रश्न सुटले नाही आणि ते पण आमच्या दृष्टीनं थोडंसं कमीपणाचं आहे. आणि म्हणून अशा कामांना रस्त्याच्या, ड्रेनेजच्या, पिण्याच्या पाण्याच्या काही ठिकाणी ट्रान्सफॉर्मर शिफ्ट करणं किंवा विजेचे खांब शिफ्ट करणं, सेफ्टीचा विचार करणं, ह्या सगळ्या गोष्टीला आम्ही अग्रक्रम द्यायचं ठरवलेलं आहे. आणि स्वतः आयुक्त देखील वेगवेगळ्या भागामध्ये आज जिथं लोकांनी तुम्ही एकदा येऊन अचानक व्हिजिट करा असं जे सांगितलेलं आहे तिथं आयुक्त पण जाणार आहे. मी पण उद्याच्याला सकाळी तीन एक ठिकाणी व्हिजिट करणार आहे, कारण लोकांच्याकडनं ऐकलं आणि स्वतः जाऊन पाहणं त्याच्यामध्ये फरक पडतो, त्याच्यात आपल्याला त्या कामाची तीव्रता लक्षात येते. सरकारचंच हे एक प्रकारचं काम आहे. मी येताना हा तू राष्ट्रवादीचा आहे, हा तुझा कागद बघून तू दुसऱ्या पक्षाचा आहे, चल बाजूला, असं केलं नाही. मी नागरिकांचे प्रश्न सोडवत असताना माझे आयुक्त असतील, माझे कलेक्टर असतील, माझे ॲडिशनल कमिशनर असतील, माझे दुसरे ॲडिशनल कमिशनर असतील, पोलीस खातं असेल, आम्हाला सगळ्यांचेच प्रश्न सोडवायचे. त्यांची पण जबाबदारी त्यांच्या कॉर्पोरेशनच्या हद्दीतले सार्वजनिक प्रश्न सुटावेत हीच आहे. आणि माझ्यावर पण, मी इथला पालकमंत्री आहे, राज्याचा उपमुख्यमंत्री आहे, लोकप्रतिनिधी आहे, म्हणून मी पण त्याच्यामध्ये प्रयत्न करतोय. त्याच्यातनं वेगळा अर्थ कृपा करून मीडियानी काढू नये माझी विनंती आहे.
दादा, हा उपक्रम आता हडपसर सुरुवातीची झाली.
तू तुझं काम सांगितलं, मी लगेच नाशिकच्या कलेक्टरला आणि सीओला फोन करून सांगितलं मी ते काम करून देणार आहे, कारण मला मी कामाचा माणूस आहे. परंतु काय होतं, दुर्दैवाने तुम्ही मीडियावाले माझं काम दाखवण्याच्या पेक्षा माझं नको त्या गोष्टी दाखवण्यात तुम्हाला इंटरेस्ट असतो आणि त्याच्यातच ते उगाळत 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 बसतात. वास्तविक तुम्ही सगळ्या अधिकाऱ्यांना विचारा, मी पस्तीस वर्ष काम करत असताना अधिकाऱ्यांशी कशा पद्धतीनं वागत असतो. पण ठीक आहे, आता तो तुमचा अधिकार आहे, संविधानाने दिलेला आहे, मला त्याच्याबद्दल काही बोलायचं नाही.
दादा, मान्य आहे, पण जयकुमार गोरे या सरकारचे मंत्री आहेत, त्यांच्याच खात्याने अहवाल दिला की ते उत्खनन बेकायदा होतं.
ठीक आहे, त्याच्याबद्दल सरकार सरकार निर्णय घेईल, आपण काळजी करू नका. त्याबद्दल आमचे मुख्यमंत्री खंबीर आहेत, तुम्ही अजिबात काही त्याच्यामध्ये काळजी करू नका.
आपला
दादा, उद्या भारत आणि पाकिस्तानमध्ये क्रिकेट मॅच होते आहे, तर त्यावरून बरीच मतमतांतर आहेत की खेळावं न.
त्याबद्दल एकशे चाळीस कोटी जनता असल्यानंतर वेगवेगळे मतप्रवाह असणार, वेगवेगळे विचार असणार. काही जण म्हणणार की आपले आणि ते आपण एकमेकाचे शत्रू म्हणून आजपर्यंत वागत आलेलो आहे, बघत आलेलो आहे. आपण त्याच्यामध्ये सकारात्मक भूमिका घेतली पण समोरचा प्रतिसाद नाही मिळाला. खेळात अशा गोष्टी आणू नये असा म्हणणारा पण वर्ग आहे, खिलाडूपणाने खेळाकडे बघावा असा म्हणणारा पण वर्ग आहे. आता जेवढ्या व्यक्ती तेवढे वेगवेगळी मतं असू शकतात, मत मतांतर असू शकतं, पण प्रत्येकाने कसा विचार करावा तो त्याचा ज्याचा त्याचा प्रश्न आहे. पण सामना होणार आहे अशी माझी माहिती आहे आणि त्याच्याबद्दल ज्या स्तरावर निर्णय घ्यायचा असतो त्या स्तरावर निर्णय घेतला गेलेला आहे अशी माझी माहिती.
दादा, हैदराबाद गॅझेट संदर्भात जी आर निघालेला आहे. सातारा सातारा गॅझेटच्या संदर्भात देखील हालचाली सुरू असल्याचं समजतंय.
त्या संदर्भात राज्याच्या प्रमुखांनी सांगितलेलं आहे की हे आरक्षणाचे प्रश्न सोडवत असताना कुणावरही अन्याय होणार नाही अशा पद्धतीनं आम्ही त्याच्यातनं मार्ग काढू असं स्वतः मुख्यमंत्र्यांनी अनेकदा सांगितलेलं आहे, आम्ही पण अनेकदा सांगितलं. त्याबद्दल नो कॉमेंट्स, त्याबद्दल नो कॉमेंट्स, त्याबद्दल नो कॉमेंट्स म्हणल्यावर प्रश्न येतो कुठं?
लातूरमध्ये एकाने आत्महत्या केलेली आहे.
हा, त्या संदर्भामध्ये ऐक ना, ज्यांनी ऐक ना ज्यांनी आत्महत्या केलेली आहे त्याच्याबद्दल माझं ट्विट काल वाचलं का? त्याबद्दल मी माझं ट्विट दिलं आणि मला जी काही भूमिका मांडायची ती मांडलेली आहे, ते ट्विटरमध्ये आलेली पण आहे.
नाही, असा एक खुलासा येतो की त्या अधिकाऱ्यांनी तो व्हिडिओ व्हायरल केलेला आहे.
मला त्याच्याबद्दल बोलाय मला त्याच्यामध्ये बोलायचंच नाही.
काय बाजू आहे का याच्यात?
काय होतं, एवढं सगळं सकाळपासून एवढे सगळ्यांनी कष्ट घेतले, वॉशरूमला पण एक एकदाच गेले सगळे, कुठं चहा नाही, पाणी नाही, काही नाही, कामं करत बसलो, ते दिलं सोडून आणि ते तिसराच काहीतरी चाललेलं आहे.
नाही दादा, पण दादा दादा पण पण तुम्ही एका बाजूला लाडक्या बहिणीचा सन्मान केला आणि दुसऱ्या बाजूला एका महिला अधिकाऱ्याची भाषा वापरली, हे महाराष्ट्राला देखील पटलेलं नाहीये. त्या पद्धतीने नाही नाही स्पष्टपणे बोलायला लागणार दादा.
ठीक आहे ना, मी मला जे काही उत्तर द्यायचं मला जे उत्तर द्यायचं ते दिलेलं आहे. माझ्या दृष्टीनं मी नंतर ट्विट केलेलं आहे, मुख्यमंत्र्यांनी पण सांगितलेलं आहे, अजित पवारांनी त्याच्याबद्दल जी काही भूमिका मांडायची ती मांडलेली आहे आणि त्या पद्धतीनं मुख्यमंत्र्यांनी पण त्याची नोंद घेतलेली आहे.
दादा, हा उपक्रम राज्यात आणखी किती मतदारसंघात?
जेवढं शक्य असेल तिथं जायचा प्रयत्न करणार, परंतु प्राधान्य pune जिल्ह्याला देणार.
दादा, संजय शिरसाट यांच्या
मी इथला पालकमंत्री आहे. मी आता सतरा तारखेला बीडला पण चाललेलो आहे. बीडमध्ये पण आम्ही आमचे कलेक्टर, आमचे मुख्य कार्यकारी अधिकारी, आमचे एस पी, आमचे जे कोणी प्रमुख असतात त्यांना घेऊन तिथं पण काही अनेक प्रश्न मार्गी लावण्याचा माझा प्रयत्न आहे आणि ते माझं काम आहे, मी करणार.
संजय शिरसाट यांच्या खात्याने जे कंत्राट दिलं होतं ऊसतोड कामगार सर्वेक्षण तब्बल बावीस कोटीचं.
काय काय काय
संजय शिरसाट यांचं जे खातं आहे सामाजिक न्यायाचं, ऊसतोड कामगार सर्वेक्षणाचं सर्वेक्षणाचं कंत्राट बावीस कोटीचं दिलं. चाललंय काय सरकारमध्ये?
त्या संदर्भामध्ये मला तुमच्याकडनंच तो प्रश्न कळालेला आहे, मी त्याची माहिती घेऊन उत्तर देईन.
दादा, आम्ही इथल्या आता जे काही महिला आल्या होत्या, खूप मोठा पाण्याचा
प्रचंड मोठा
खूप मोठा आहे, तर त्याच्यावरती स्पेसिफिक काही होत आहे?
त्यामध्ये आयुक्तांनी आणि त्यांच्या सगळ्या टीमनी ह्याला अग्रक्रम द्यायचं ठरवलेलं आहे. त्यांना लागणारं पाणी आपण खडकवासला, वरसगाव, पानशेत, टेमघर या धरणातनं देतोय. काही पाणी आपण भामा आसखेडमधनं देतोय. आपल्या इथं पाण्याची वेगवेगळे मतप्रवाह आहेत. काहींचं म्हणणं गळती आहे, काहींचं म्हणणं पॉप्युलेशन फ्लोटिंग आपल्याकडे जास्त असल्यामुळं आपल्याला तेवढं पाणी लागतं. असे वेगवेगळे जलसंपदाचं वेगळं मत आहे, आपल्या कॉर्पोरेशनचं वेगळं मत आहे. पण त्याच्याकरता चोवीस बाय सात, सात बाय चोवीस, साती दिवस चोवीस तास पाणी देण्याच्या बद्दलच्या ज्या काही योजना आहेत किंवा एस टी पी जायकाच्या निमित्तानं जो काही कार्यक्रम हातामध्ये घेतलेला आहे किंवा नदी सुधार कार्यक्रम असे किंवा इंदूरच्या धर्तीवर स्वच्छतेचा कार्यक्रम, हे असे काही कार्यक्रम आपण सगळ्या पुणेकरांना विश्वासामध्ये घेऊन हे करू पाहतोय. आणि त्यामध्ये इंदूरला ज्या टीमनी याच्यामध्ये पुढाकार घेतलेला होता त्यावेळेसचे मुख्यमंत्री शिवराजसिंह चौहान साहेबांच्या मार्गदर्शनाखाली ती टीम आपल्याकडे पण येऊन गेली. त्यांनी आपलं pune असेल, पिंपरी चिंचवड असेल, अशी काही शहराला व्हिजिट पण केल्या. त्याच्यामध्ये त्यांनी आपली कचरा गोळा करण्याची काय प्रक्रिया आहे आणि तिकडं काय आपण त्यात काय अजून बदल केले पाहिजे, नागरिकांच्याकडनं कसं आपण सहकार्य घेतलं पाहिजे, असं अनेकदा आमचे आयुक्त, आमचे ॲडिशनल अतिरिक्त आयुक्त, आम्ही कचरा गोळा करणारा जो वर्ग आहे तो, त्यांचं नेतृत्व करणारे काही एन जी ओ, असे खूप जण आम्ही वेळोवेळी बसलेलो आहे. आणि त्याच्यातून आपलं विद्येचं माहेरघर, आपली सांस्कृतिक राजधानी असणार pune आणि pune जिल्हा आणि पिंपरी चिंचवड हा सगळाच परिसर अधिक स्वच्छ आणि चांगला राहावा याकरता आमच्या कॉर्पोरेशनच्या आणि शासनाच्या यंत्रणेनं किती काम करायचं ठरवलं तर जनतेचा पण प्रतिसाद इंदूरला फार सुंदरपैकी, तुम्ही जर कधी जायचा प्रसंग आला तर जरूर जावा, परंतु ज्या आमची टीम जाऊन आली त्यांनी मला तिथले काही व्हिडिओ दाखवले, ते खरोखरीच लोकांनी स्वतःला शिस्त लावून घेतलेली आहे. आणि ज्या भागामध्ये असे कचऱ्याचे ढीग दिसायचे तिथं आज देशातलं नंबर एकचं स्वच्छ शहर म्हणून आपल्या इंदूरचा नावलौकिक वाढलेला आहे. आम्हाला त्या रस्त्याने जायचंय. आपण वेगवेगळ्या कामात लक्ष घालतोय, एन्व्हायरमेंटच्या कामात लक्ष घालतोय. तुम्ही बघितलं असेल काल परवा आपले प्रदूषणाच्या बाबतीमध्ये आपलं शहर हे बरंच खालच्या नंबरला होतं, आता बऱ्यापैकी आपली परिस्थिती सुधारली, पण त्याच्यामध्ये अजून आपल्याला बरंच काम सगळ्यांना मिळून करावं लागेल.
दहा दहा.
माझी मीडियाला विनंती आहे, माझी वेगवेगळ्या राजकीय नेत्यांना विनंती आहे, एन जी ओजला विनंती आहे, सुज्ञ जबाबदार नागरिकांना विनंती आहे की आपण सगळ्यांनी मिळून याच्यात राजकारण न आणता, वेगळा त्याच्यातनं अर्थ न काढता आपण ह्या सगळ्या गोष्टी चांगल्या करण्याचा प्रयत्न करूया.
नगरविकास समितीच्या अधिकाऱ्यांच्या नेमणुकीवर.
नाही रे बाबा, नाही रे बाबा, मी स्टॅम्पवर लिहून देऊ का की असं काही नाही झालेलं? तुम्ही काही बातमी कुठली दिसली नाही की कुठली तरी मागची बातमी काढतात की पुन्हा दाखवत दाखवत बसता. ऐक ना, मी ज्यावेळेस आम्ही एकत्र बसतो त्यावेळेस कधी मला तसं जाणवलं नाही. मुख्यमंत्री महोदय अतिशय सर्वांना विश्वासात घेऊन काम करतात, त्यांना मोठा अनुभव आहे, प्रशासन ते चांगल्या पद्धतीनं चालवतात. स्वतः एकनाथरावांनी पण मुख्यमंत्री पदाची कारकीर्द आपण त्यांची बघितलेली आहे आणि त्यांचाही प्रश्न तडीस जावेत आणि लोकाभिमुख कारभार व्हावा असा आमच्या तिघांचा प्रयत्न असतो. त्याच्यामुळं आमचं तिघांचं व्यवस्थित चाललेलं आहे.
विसर्जन मिरवणुकीच्या आदल्या दिवशी एक गोळीबाराची घटना घडली.
कुठे?
विसर्जन मिरवणुकीच्या आदल्या दिवशी एक गोळीबाराची घटना घडली. आयुष कोमकर नावाच्या त्या मुलाची हत्या झाली. आता त्याच्यामध्ये काही आरोपी पकडले गेलेत, काही अजून पकडणं बाकी आहे. पण एक खूप अल्पवयीन गुन्हेगार गेल्या काही काळामध्ये पाहायला मिळतात. ही हा घटना असेल याच्या आधीची. आणि महापालिकेच्या शाळा एक मुख्य कारण दिसतं की ड्रॉपआउटचं प्रमाण आहे. शाळा त्या ठिकाणी व्यवस्थित चालतात का, शाळांमध्ये शिक्षक आहेत का, आहेत तर व्यवस्थित जातात का? कारण फक्त कोयता गँग असेल किंवा ही आता परवाची घटना, त्यांच्या परवाच्या घटनेमध्ये जे दोन मारेकरी मुलं होती एकोणीस वर्षाची, तेवीसला जी हत्या झाली होती त्यामध्ये हीच होती त्यावेळी ती सतरा वर्षाची. तर अल्पवयीन गुन्हेगारीचं प्रमाण या शहरात खूप वाढलेलं आहे.
मी तुम्हाला तुमच्या मताशी मी सहमत आहे. मधी मी काही वरिष्ठांना म्हणजे केंद्र सरकारमधल्या काही मान्यवरांशी पण चर्चा केली. आपलं ते अठरा आणि एकवीस हे पुरुष आणि स्त्रीला जे संज्ञांचं वय आहे ते आणि त्याच्या आतमध्ये असेल तर तो गुन्हा होत नाही, अज्ञान धरलं जातं. वास्तविक तो काळ वेगळा होता, आताचा काळ वेगळा आहे. आता बऱ्याचशा तरुण पोरां मुलांना तेरा चौदा बारा वर्षाच्या असल्यावर या असल्या गोष्टी काहीतरी त्यांना माहिती असतं, आपल्याला काही होत नाही आणि ते खुशाल त्यांना काही कोणी वेपन दिलं की त्यांना ह्याच्यात फार आपण काहीतरी नवीन केल्यासारखं वाटतं आणि ते चुकीच्या रस्त्याने जातात. म्हणून त्याच्यामध्ये केंद्र सरकारने पुढाकार घेऊन ती वय आहे त्याच्यामध्ये असे गंभीर गुन्हे घडले आणि तो बारा वर्षाच्या पर्यंत जरी असला तरी त्याच्यावर काही वेगळा कारवाई केली गेली पाहिजे असं आपल्याला करावं लागणार आहे. आम्ही कॅबिनेटमध्ये चर्चा करतो ना, तू जसा विषय काढला तसा चर्चा केली, बहुतेकांनी त्याच्यामध्ये सकारात्मक भूमिका दाखवली, परंतु आपलं संविधान, आपले कायदे, आपले नियम, आपली घटना त्यालाही कुठेही ठेच पोचता कामा नये, कुठेही त्याला त्या फ्रेमला धक्का लागता कामा नये, अशा पद्धतीनं आपण पुढे जातोय. आणि मगाशी तू जे सांगितलं त्यामध्ये आपल्या सीपीनी आणि त्यांच्या सगळ्या टीमनी त्याच्यातल्या बऱ्याच जणांना ताब्यामध्ये घेतलेलं आहे, त्या सगळ्यांना मकोका लावण्याच्या बद्दलची कारवाई सुरू झालेली आहे. ह्याबद्दल अशा गोष्टीची पुनरावृत्ती होऊ नये म्हणून जी काळजी घ्यायला पाहिजे त्या पद्धतीनं काळजी घेण्याच्या सूचना मुख्यमंत्र्यांच्या आमच्या स्तरावरनं पोलीस खात्याला दिल्या गेलेल्या आहेत. आणि शिक्षणाच्या बद्दल जे काही तुम्ही आता सांगितलं, आता इथं सकाळपासून आढावा घेत असताना आपल्या शिक्षणाचा एक दर्जा ते व्यवस्थितपणे वाढवण्याच्या दृष्टिकोनातनं आमच्या कॉर्पोरेशनला पण काय काय केलं पाहिजे. आता काही ठिकाणी सांगितलं की तिथं वॉल कंपाऊंडची उंची वाढवा, तिथं ह्या ह्या सुविधा द्या, अशा बरेच निवेदनं आली. तर आयुक्तांनी आणि ॲडिशनल कमिशनरनी सांगितलं की हे आपल्याला केलं पाहिजे. त्याच्यात आम्ही आपल्या pune पिंपरी चिंचवड महानगरपालिकेला teaching staff, non teaching staff जो लागतो तो कमी असेल तर तो आम्ही भरू, मेरिटचा घेऊ, त्याच्यात कुठलीही वशिलेबाजी आम्ही होऊ देणार नाही. या पद्धतीनं आमचं नियोजन ठरलेलं आहे आणि त्याच्यातून कुठल्याही पद्धतीनं माझ्या जिल्हा परिषदेच्या शाळेतल्या आणि माझ्या महानगरपालिकेतल्या नगरपालिकेतल्या शाळेच्या मुलांचं मुलींचं ड्रॉपआउटचं प्रमाण कमी होईल असं होता कामा नये म्हणून आम्ही सगळेजण खबरदारी घेतो.
दादा, दादा, आंदेकर आहे. दादा, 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 या प्रकरणामध्ये
काय बाबा, हे का एवढी मोठी महानगरपालिका आणि सगळे वॉर्ड, आणि आता बघा पूर्वी आपली वॉर्डची रचना, प्रभागाची संख्या किती होती. आज मला काही सहकारी मित्रांनी सांगितलं एक एक प्रभाग एक लाख वीस हजाराचे का पंधरा हजाराचे झाले, प्रभाग एक लाख पंधरा हजाराचे. हे वस्तुस्थिती आम्ही नाकारत नाहीये. आता पुढच्या वेळेसच एकोणतीसच्या निवडणुका ज्या होणार आहेत त्याच्यात पाचशे त्रेचाळीस खासदार जाणार आहेत देशातनं निवडून आणि पाचशे त्रेचाळीसच्या वन थर्ड महिला देशातनं वाढणार आहेत, म्हणजे एवढी संख्या तिथं वाढेल. आणि आपल्या महाराष्ट्रात दोनशे अठ्ठ्याऐंशी हे नेहमीचे जातीलच, अधिक शहाण्णव महिला, एवढी संख्या वाढणार आहे. त्याच्यामुळं प्रतिनिधित्व करताना पण त्या प्रमाणामध्ये नागरिकांचं प्रतिनिधित्व करणारा लोकसभेतला सदस्य आणि विधानसभेतला सदस्य असेल, तोच विचार पुढं आम्ही कॉर्पोरेशन, जिल्हा परिषद, तालुका पंचायत ह्याच्यामध्ये नगरपालिकेत पण करू.
दादा, या आंदेकर प्रकरणामध्ये आंदेकर तुमच्या पक्षाचे नगरसेवक होते, आता आंदेकरांचा तुमच्या पक्षाचा काही संबंध आहे का?
पाठीमागे तुम्ही तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे की आंदेकरांचा काँग्रेसमध्ये पण संबंध होता. त्याच्यानंतर काही घटना घडल्यानंतर ते आमच्या पण नगरसेवक होते. उद्या तू जरी पक्ष कुठला काढला तर तुला वाटणार आहे का आपल्या पक्षाच्या कुणी असं चुकीचं काम करावं? असं कधीच वाटणार नाही. ही एक प्रकारची विकृती आहे. ही कुठल्याच पक्षामध्ये असावी असं कुठल्याच पक्षाच्या नेतृत्वालाही वाटत नाही, त्यांच्या कार्यकर्त्यांनाही वाटत नाही, त्यांच्या लोकप्रतिनिधींनाही वाटत नाही आणि कुणीच ह्या गोष्टीचं समर्थन पण करणार नाही. आपण नेहमी शिवशाहू फुले आंबेडकरांचा महाराष्ट्र ज्यावेळेस म्हणतो त्यावेळेस त्याच विचारधारेने पुढे जाण्याचा प्रयत्न हा आमचा, तुमचा आणि महाराष्ट्रातल्या जनतेचा असतो.
दादा, कोंकरच्या आईने ना कोंकरच्या आईने आरोप असे केले होते, आंदेकर जे आहेत, आता त्या पोराची हत्या आंदेकरनेच केली, कारण अं, ज्यावेळेस शूट होत होतं, म्हणजे फायरिंग होत होती, त्यावेळेस त्यांनी आंदेकरचं नाव घेत होतं घेतलं होतं आणि आंदेकरांना आधीपासून राष्ट्रवादीनं सामावून घेतलं म्हणून त्याच्या आईनं आरोप केले होते. त्या गुन्ह्याखाली.
यामध्ये पोलिसांनी कुठलाही राजकीय दबाव न येता, कुठलाही कुणाचाच दबाव, मीडियाचाही दबाव न येता, नागरिकांचा दबाव न येता, आमच्या कुठल्याही राजकीय पक्षांच्या नेत्याचा दबाव न येता त्यामध्ये पारदर्शकपणे तपास करावा. हे मी ज्यावेळेस आपण पुणे लोकमान्य टिळकांच्या पूर्णाकृती पुतळ्याला हार घालायला आणि चव्हाण साहेबांचा हार घालून आपण पाच मानाच्या गणपतींचे पूजा केली आणि मिरवणुकीला सुरुवात केली, त्याच्या आधी पण तुला तुम्हाला माहिती आहे काहींना मी अधिकाऱ्यांना घेऊन बसलो होतो आणि त्यांच्याकडनं ब्रीफिंग घेतलं. आपल्याकडे सीसीटीव्ही कॅमेरा जे आलंय त्यामध्ये जे कुणी दोषी असतील त्यांच्याबद्दल कायद्याने नियमाने जी कारवाई करण्या गरजेचं असेल ती केली जाईल. धन्यवाद.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.